श्री स्वामी समर्थ. उद्या आहे गुरुपुष्य अमृत योग दीपपूजन आणि आषाढी अमावस्या. तसेच त्याला गतधारी अमावस्याला लोकांनी गटारी अमावस्या नाव असं केलेलं आहे, पण जे ओरिजिनल नाव आहे ना ते खरंच गतधारी अमावस्या आहे. आणि ही अमावस्या विशेष मानली जाते ती दिव्यांच्या पूजनासाठी, कारण दिव्यांची पूजा जर आपल्या घरामध्ये झाली तर दिव्यांच्या पूजेसोबत आपल्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती तर निघून जाते आणि आपली प्रगती या दिव्याच्या ज्योतीप्रमाणे फुलत राहते. म्हणजे आपल्या घरातील लोकांचीही प्रगती होते, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते, प्रत्येक कामामध्ये आपल्या ज्या अडचणी काही आहेत, काही बाधा आहेत त्या दूर होतात आणि आपल्याला प्रत्येक गोष्टीला एक चालना मिळते. जसं की आपण एखाद्या नवीन कामाची सुरुवात केली तर नवीन कामाला या दिव्याच्या उजेडाप्रमाणे उजाळा मिळतो आणि प्रत्येक गोष्ट ही आपल्या मनासारखी होते, पण त्या चांगल्या गोष्टी. कारण बघा, दिवापूजन आपल्या घरामध्ये हे झालंच पाहिजे. आणि उद्या जी काही गुरुपुष्य अमृत योग आहे त्या गुरुपुष्य अमृत योगवर आणि बघा एक संधी चालून आलेली आहे, ती म्हणजे दीपपूजन अमावस्या, आषाढी अमावस्या आणि याच दिवशी गुरुपुष्य अमृत योग, तो म्हणजे सायंकाळी 4:44 लागत आहे. आणि दिवापूजनाची वेळ तर मग जर आपण सायंकाळची ठेवली तर बघा आपलं गुरुपुष्य अमृत योगावर दीपपूजन होऊन जाईल. आणि ही जे दीपपूजन आपण आपल्या घरात, त्याचं एवढं महत्त्व आहे की आपल्या घरात जेवढे काही दिवे असतील, चांदीचे असो, तांब्याचे असो, पितळचे असो, कुठलेही दिवे असो, ते सर्व दिवे घासून स्वच्छ करून त्या दिव्यांना एका चौरंगावर पाटावर लाल, हिरवा किंवा पिवळ्या कपड्यावर त्या दिव्यांना ठेवावं. आणि प्रत्येक दिव्याखाली थोडे थोडे तांदूळ ठेवायचे असतात, कारण त्यांना आसनासाठी. आता ते तांदूळ ठेवून नंतर तो दिवा ठेवायचा असतात. जर तुम्हाला एवढं शक्य नसेल की प्रत्येक दिव्याखाली तांदूळ ठेवणं, तर हे जे मोठं आसन टाकलेलं आहे आपण त्या चौरंगावर, त्या आसनाच्या खालीच अगोदर तांदूळ टाका चौरंगावर आणि नंतर ते आसन टाका आणि नंतर त्यावर दिवे ठेवा. आता आणखीन एक बऱ्याच बायका चूक करतात, दिव्यांची पूजा करतात आणि दिवे लावतच नाहीत, दिवेची ज्योत पेटवतच नाहीत, एखादी ज्योत पेटवतात, पण तसं नाही. दीपपूजन आणि दिवा लावणे, कारण दिवा हा आपल्याला प्रकाश देत असतो आणि अंधार दूर करत असतो. तर त्या दिव्याचं पूजन करताना अगोदर दीप पेटवून घ्यावी आणि नंतरच पूजा त्याची करावी. आणि प्रत्येक दिवा बघा, तुपाच्या दिव्यामध्ये तुपाच्या वाती, तेलाच्या दिव्यामध्ये तेलाच्या वाती. जो दिवा आपण वर्षभरासाठी बघा ज्याच्यामध्ये फक्त तेलाचाच दिवा लावतो, मग तो समई असो, निरंजन असो, आणि जी काही आपली देवासमोर आपण जी आरती करतो त्याला आरती म्हणतो, ती पंचमुखी असो किंवा एकमुखी असो, ज्याच्यामध्ये तूप टाकून देवांना आरती ओवाळली जाते, त्यामध्ये फक्त तुपाच्याच फुलवाती आपल्याला घालायच्या आहेत. ही एक चूक आपण तिथे टाळायची आहे की तुपाच्या दिव्यात तुपाच्या फुलवाती आणि तेलाच्या दिव्यामध्ये तेलाच्या समयेमध्ये तेलाच्याच जोडवाती ह्या लावायच्या. आता लावताना बघा, प्रत्येक दिवा पूजा करताना पेटवताना कधीही मुक्यानं नाही पेटवायचा. जो दिवा स्वतः जवळून एवढा प्रकाश देतो, आपलं घर हे प्रकाशमय करतो, आपल्याला अंधारातून बाहेर काढतो, तर तो दिवा पेटवताना आपण थोडं शांत बसून पेटवायचा असतो. दिव्या दिव्या दीपकार, कांडी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लागला देवापाशी, उजेड पाडला तुळशीपाशी, माझा नमस्कार साऱ्या देवांपाशी, असं म्हणत म्हणत ते दिवा पेटवायचा. आणि शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय विकृतबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्कार, असं म्हणत म्हणत सुद्धा त्या देवाची आपण पूजा करायची बघा. आणि दीपपूजनाला विशेष महत्त्व बघा, पंचोपचार पूजा करायची असते दिव्याची. म्हणजे दिव्याला अगोदर अष्टगंध लावायचा, नंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, त्यानंतर जे काही फुलं आपल्याकडे आहेत ते फुले. आणि कुठे कुठे प्रथा आहे बघा की दिव्यांना बाबळीचे फुले पण अर्पण केली जातात. बऱ्याच जणांकडे प्रथा आहे की बाबळीची फुले, पिवळी फुले. आता बाबळीची फुले प्रत्येकाला मिळणं शक्य नाही, तर आपल्याला जी पिवळी फुले मिळतील ती अर्पण करा, त्याच्या पाकळ्या अर्पण करा एखादं फूल मिळालं तर. आता मलासुद्धा मिळालेलं नव्हतं बघा, तर मी तिथे पांढरं फुलंच अर्पण केलेलं आहे. पांढऱ्याला थोडं मी हळद लावली, पिवळं केलं आणि अर्पण केलं. आता एक श्रद्धा आणि भक्तीसुद्धा असतेच, पण तुम्हाला मिळालं तर नक्कीच तुम्ही त्याला बाबळीची फुले किंवा पिवळे फुले दिव्याला अर्पण करा. त्यानंतर दिव्याला अर्पण करण्यासाठी जी की दुर्वा, गणपती बाप्पाला आपण जी दुर्वा अर्पण करतो तीच आपल्याला दिव्याला पण अर्पण करायची असते दुर्वा. आणि दुर्वासोबत आघाडा, कारण ते आघाडा जो आहे तो खरंच दिव्याला आघाडा आणि दुर्वा अर्पण केल्याशिवाय पूजा ही पूर्ण होत नसते, कारण त्याचा मानच आहे दिव्याला. दिव्याची पूजा केल्याच्या नंतर आघाडा आणि दुर्वा ह्या दिव्याला अर्पण केल्याच जातात आणि त्या दिव्याला खरंच आपण अर्पण करून घ्यायचे. आणि प्रत्येक दिव्याला एक वेगवेगळं असं फुले, आघाडा, दुर्वा अर्पण करायच्या. आणि त्यानंतर सुद्धा नैवेद्याचा विचार हा दिव्यांचा पण करावा लागतो. दिव्यांना नैवेद्य दाखवण्यासाठी विशेष महत्त्वाचं दिव्याला याच गोष्टीचा नैवेद्य बघा वस्तूचा दाखवला जातो. ती वस्तू म्हणजे गूळ, फुटाणे आणि त्यासोबत ज्वारीच्या लाह्या. आता ह्या ज्वारीच्या लाह्याला एवढं महत्त्व आहे, ते ज्वारीच्या लाह्या फुटून त्या त्या दिव्याला अर्पण केल्या जातात. आणि आजही बघा खेडेगावामध्ये, सिटीत तर नसेल ती प्रथा, की आपल्या दोन बाजूला दोन म्हणजे आपल्या दरवाजाच्या दोन्ही साईडला, आता आपला मुख्य दरवाजा आहे त्याच्या दोन्ही साईडला एक दगड घ्यायचे, त्या दगडाला एकाला तेल लावायचं आणि एकाला चुना लावायचा असतो आणि ते दोन दगडं दोन साईडला ठेवायचे, कारण श्रावण महिना हा रोगीट महिना असतो आणि हे दोन देव म्हणून त्याची काहीतरी पूजा केली जाते आपल्या दोन दरवाजाला. आणि महिनाभर म्हणजे पोळ्यापर्यंत ते देव जे आपण एक तेल लावून आणि जे असा उभंग एखादा दगड घ्यायचा, त्याला एकाला तेल लावायचं, एकाला चुना लावायचा आणि त्याची पूजा केली जाते. म्हणजे उद्यापासून आणि नंतर महिनाभर म्हणजे श्रावण पूर्ण महिनाभर आपल्या दोन्ही साईडला दरवाजाच्या, मुख्य दरवाजाच्या बाहेरून राहतात, ते आपलं रक्षण करत असतात, अशी एक म्हण आहे. आणि पूर्वीपासून ज्यांच्याकडे प्रथा आहे त्यांनी करायचे, ज्यांच्याकडे ती प्रथा नाही त्यांनी उगीच नवीन आपण आपल्या जे काही रीतिरिवाज परंपरा आहेत, देश बदललं, गाव बदललं की परंपरा ह्या बदलल्याच जातात, त्याचप्रमाणे आपण त्या परंपरा आपल्या पाळायच्या असतात. पण दिव्याची पूजन बघा, कधीही दिवे प्रज्वलित केल्याशिवाय दिव्याची पूजाही केली जात नाही, कारण नुसता दिवा आपण ठेवून काही फायदा नाही. तो दिवा प्रकाश देतो. जेव्हा जेव्हा त्यांना वाती फुलवाती टाकून प्रज्वलित केली जातो तेव्हाच त्यांचं केलेल्या पूजेचं फळ हे आपल्याला प्राप्त होतं. आणि हराळी म्हणजेच दुर्वा आणि आगाडा हा त्या दिव्यांना अर्पणच करायचा. एक पान भेटू, दोन पान भेटू, आपण तो आज उद्या पूजेच्या अगोदर, आता आमची पूजा झाली आणि आता आपल्याकडे नंतर जरी तुम्हाला दिवसभरातून कधी तो आगाडा मिळाला तरीही तुम्ही अर्पण करू शकता, काहीही हरकत नाही. पण दिवसभरातून संध्याकाळपर्यंत निश्चितच तुम्ही ते अर्पण करा. आता दिव्यालासुद्धा धूप द्यायचा असतो, नैवेद्य दाखवायचा असतो आणि दिव्यालासुद्धा ओवाळायचं असतं. आता दिव्याला कशानं ओवाळायचं? दिव्याला कणकेचे दिवे करायचे. 5 आपण हळद टाकून कणकेमध्ये आणि त्या 5 दिव्यांनी आपल्या घरातील दिव्यांना ओवाळलं जातं. नंतर त्या कणकीचे दिव्याचं काय करायचं बघा. नंतर ते कणकीचे दिवे तुम्ही एकतर गाईला खाऊ घाला, नाहीतर मग निर्माल्यात टाकू ते. आता आपण तसं पाहायला गेलं तर निर्माल्य हे वाहत्या पाण्यामध्ये आपण टाकून देत असतो. तर वाहत्या पाण्यामध्ये जीवजंतू असतात, माशा वगैरे ते जीवजंतू खातात, म्हणजे त्यांना ते एक अन्नही मिळेल आणि आपण जे दिवे केले त्याचा उपयोग आपण व्यवस्थित होऊन जाईल. तर अशा प्रकारे उद्या सायंकाळच्या वेळी बघा दिव्याची वेळ तुम्ही जर 4:45च्या नंतर 4 वाजून 45 मिनिटाच्या नंतर संध्याकाळी झोपेपर्यंत कधीही दिव्याची पूजा केली तर खरंच ती दिवा शुभ मानली जाईल. कारण 4च्या नंतर, 3:45च्या नंतर गुरुपुष्य अमृत योग ही सुरुवात होणार आहे. पूजनानंतर एक वेळा अवश्य आपण श्रीसुक्ताचं पठण करावं आणि श्री विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्र यांचं पठण करावं. कारण श्री विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या ह्या सेवा कराव्या. यामुळे लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये अखंड ह्या वास करत्याल. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.